नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अ, शिंदे गटाकडून अ, अ, नगरसेवक पदासाठी उमेदवार अ, उभे केले आहेत. त्यामध्ये अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अ, अ, गुलाब नाना बर्डे हे एकोणीसशे शहाऐंशी साली यांनी आपल्याला आपल्या महाराष्ट्राला अ, महाराष्ट्र केसरीचा किताब पट पटकावलेला आहे. तर आपण आज अ, जे अ, नेतृत्व करतात राजूभाऊ शेटे व देवेंद्र लांबे यांच्याशी चर्चा करणार आहोत. देवाभाऊ, आपण अ, राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अ, उमेदवार दिले आहेत, तर ते कशा प्रकारे?
आमचे आज सांगायला आनंद वाटतो की राहुरी शहरामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत, अगदी सर्वसामान्य कुटुंबातले सुशिक्षित तरुणांना आपण त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि याच्यामध्ये प्रस्थापितांचे कुठलाही प्रकारचा वाव त्या ठिकाणी ठेवलेला नाहीये.
शिंदे साहेबांनी अ, जे लाडकी बहीण योजना राबवलेली आहे याचा विरोधक अ, अ, भांडवल करत आहेत का, असं तुमचं म्हणणं आहे का?
भांडवल करण्याचं काही कारण नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून खरं पाहिलं तर लाडकी बहीण ही योजना आली होती. अगदी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या ज्या माय बहिणी आहेत त्यांची जी परिस्थिती आहे, हालाकीची परिस्थिती आहे आणि कुठंतरी लाडक्या बहिणींचा सन्मान झाला पाहिजे या भूमिकेतनं साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि लाखो महिलांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळाला. आणि लाडक्या बहिणींनी देखील मागच्या विधानसभेला तुम्ही बघितलं असेल की शिंदे साहेबांना लाडका भाऊ म्हणून डोक्यावर घेतलं आणि साहेबांचे तर सर्व सीटं निवडून दिले, त्याचबरोबर मित्रपक्षांचे देखील सीटं निवडून येण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब यांना त्या ठिकाणी सार्थक लागलेला आहे.
तुम्ही ज्यावेळेस अ, उमेदवार अ, देत होता त्यावेळेस तुम्हाला काही अ, प्रस्थापितांकडून काही अडचणी किंवा काही अ, दबाव वगैरे अ, असं काही झालंय का?
निश्चित आज राहुरी नगरपालिकेमध्ये आजपर्यंत शिवसेनेचा कधी पॅनल झालेला नव्हता. प्रस्थापितांना वाटत होतं की शिवसेनेचा या ठिकाणी पॅनल होऊ शकत नाही, परंतु अगदी कमी वेळामध्ये सुशिक्षित सर्वसामान्य उमेदवार त्या ठिकाणी आपण उभा केले आणि प्रचंड कालच्या निवडणूक अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या तीन वाजेपर्यंत, शेवटच्या दोन मिनिटापर्यंत अगदी नको त्या प्रकारे आम्हाला दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला, आमचे उमेदवार घेऊन जाण्याचा प्रयत्न झाला, परंतु आम्ही एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते असतील माननीय राजूभाऊ शेटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व उमेदवार जे होते अगदी ठामपणे राहिले की आपल्याला या राहुरी शहरामध्ये विकासच करायचा आहे आणि आता विकासाची गंगा ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून राहुरी शहरामध्ये येणार आहे. राहुरी शहरवासीय देखील आमच्या उमेदवारांना एक नंबर पसंतीचं मतदान करणार आहेत.
सुरू असलेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काही आव्हानात्मक वाटतंय का?
अगदी तसं जर बघितलं, समोरच्या आम्हाला कालपर्यंत ज्या प्रकारे दाबण्याचा प्रयत्न झाला आणि हा दाबण्याचा प्रयत्न म्हणजे काय की आम्ही एक आव्हानच दिलेलं आहे, आम्हाला आव्हान कोणाचं नाहीये. आता समोरच्यांना आव्हान तयार झालंय. आज आमचे दिलेले सर्व उमेदवार निवडणूक सर्वसामान्य लोक आम्हाला भेटून सांगतायत, फोन करू करू आम्हाला सांगतायत की तुम्ही खूप चांगलं काम केलं, तिसरा पर्याय आम्हाला दिला. आजपर्यंत आमच्या समोर तिसरा पर्याय नसायचा, परंतु आमच्या तुम्ही जे दिलेले उमेदवार आहेत, थोडक्यात आम्हाला एकनाथ शिंदे साहेबच आमच्या समोर आलेले आहेत. या नेटाने आम्ही त्यांचाच प्रचार करणार आणि त्यांनाच मतदान करणार आणि त्यांनाच निवडून देणार. आव्हान बिव्हान काही नाही, आव्हान आमचं समोरच्यांना आहे.
निश्चितच देवा भाऊ, आपण एकनाथ शिंदे साहेबांचे एक मावळा आहात आणि आपण नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार दिले आहे त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. गुलाब नाना, आपण राहुरी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत आहात. तुम्ही यापूर्वी तनपुरेंचे कट्टर समर्थक होतात
निष्ठावंत.
आणि तुम्हाला डावलण्यात आलंय असं तुमचं म्हणणं आहे का बरं?
मला वाटतं आम्हाला डावलण्याचं कारण की समोरचे उमेदवार जे आहेत ते आर्थिक पाठबळाने सक्षम आहेत आणि गुलाब बर्डे हा आर्थिकदृष्ट्या शून्य आहे, त्यामुळे बहुतेक यांनी कशावर दिले असेल समोर.
म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती नव्हती म्हणून तुम्हाला डावलण्यात आलं असा तुमचा आरोप आहे. तुम्हाला तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात असताना नागरिकांचा तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
एकतर सर्व समाजाशी आपले संबंध चांगले आहेत आणि प्रत्येकाने मला म्हणजे जनतेच्या मनात आज नगर अध्यक्ष गुलाब बर्डे होणार म्हणजे अशी त्यांची भावना आहे आणि कुठल्याही पक्षातून उभे राहा, तुम्हाला मतदान आमचं शंभर टक्के आहे.
निश्चितच नाना, आपण एकोणीसशे शहाऐंशी साली महाराष्ट्राला एक अभिमान वाटणारी तुम्ही पैलवानकीच्या माध्यमातून नाव उज्ज्वल केलेलं आहे. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे गुलाब नाना बर्डे, तुम्ही जनतेला या याच्यानंतर काय संदेश देणार आहात?
जनतेला संदेश एवढाच माझा आहे की बुवा ज्या वेळेस मी एकोणीसशे शहाऐंशीला महाराष्ट्री झालो, केवळ राहुरीच्या जनतेमुळं जे आज देशामध्ये नाव आहे ते राहुरीच्या जनतेचा फार मोठा आशीर्वाद आहे माझ्या पाठीमागं आणि आज बी मी त्याच रूपाने आशीर्वाद दिले तर आज नक्कीच एकोणीसशे ऐंशी पुनरावृत्ती होईल नगराध्यक्ष पदाची. एकमात्र माझी म्हणजे मतदान करून सर्वांनी सहकार्य केलं तर नक्कीच नगराध्यक्ष होईल.
निश्चितच नाना, तुम्हाला नगराध्यक्षाच्या पदासाठी तुम्हाला शुभेच्छा. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.